भारतीय महिला क्रिकेट स्टार Smriti Mandhana नं मोठा निर्णय घेतलाय. स्मृतीनं आपलं लग्न अनिश्चित काळासाठी पुढे ढकललंय. Smriti Mandhana आणि संगीतकार पलाश मुच्छल विवाह बंधनामध्ये अडकणार होते. मात्र याच दरम्यान स्मृतीचे वडील श्रीनिवास मानधना यांची प्रकृती बिघडली आणि त्यानंतर स्मृतीनं मोठं पाऊल उचललंय. जोपर्यंत बाबा ठीक होत नाहीत तोपर्यंत लग्न न करण्याचा निर्णय Smriti Mandhana नं घेतलाय. त्यामुळे स्मृती आणि पलाशचं लग्न अनिश्चित काळासाठी आता पुढे ढकलण्यात आलंय. दरम्यान Smriti Mandhana नं तिच्या Instagram अकाउंटवरील लग्नाशी संबंधित सर्व फोटोज आणि व्हिडिओ काढून टाकले. समझो हो ही गया या गाण्यावर डान्स करत तिनं त्या व्हिडिओमध्ये साखरपुड्याची अंगठी दाखवलेली होती. तर या संदर्भातला एक NDTV Marathi चा स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
घरात लगीन घाई, वराडी मंडळींचा जल्लोष आणि संगीत, पाहुण्यांची रेलचेल. भारतीय महिला क्रिकेटर Smriti Mandhana च्या घरी सुरू असलेली ही लगीन घाई. Smriti Mandhana दिग्दर्शक पलाश मुच्छलसोबत लग्नगाठ बांधणार होती. सांगलीतल्या फार्म हाऊसवर मोठ्या थाटामाटात लग्न सोहळा होणार होता. विश्वचषक विजेती भारतीय महिला क्रिकेट टीम लग्न सोहळ्यात दाखल झाली होती. डेकोरेशन करण्यात आलं होतं. सनईचे सूर निनादत होते. मात्र त्याच वेळी आक्रीत घडलं. लग्न समारंभ सुरू असलेल्या ठिकाणी अचानक एक रुग्णवाहिका दाखल झाली आणि सर्वांच्याच काळजाचा ठोका चुकला. विवाह सोहळ्यातल्या एका व्यक्तीला तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अचानक उद्भवलेल्या परिस्थितीमुळे नेमकं झालंय काय याची चर्चा सुरू होती. ही मेडिकल इमर्जन्सी असल्याचं सांगण्यात आलं. संबंधित व्यक्तीवर उपचार सुरू असल्याची माहिती मिळाली. मात्र ही व्यक्ती नेमकी कोण किंवा त्यांना काय त्रास झाला याची कोणतीही माहिती मिळत नव्हती. दुसरीकडे लग्न समारंभाच्या ठिकाणचं डेकोरेशन काढण्याचं काम सुरू झालं. पाहुणे मंडळींना घरी पाठवण्यात आलं. त्यामुळे नक्कीच काहीतरी मोठं घडतंय ही भीती होती. आणि त्यानंतर स्मृतीचा विवाह सोहळा रद्द झाल्याच्या चर्चांना उधाण आलं आणि अखेर ती भीती खरी ठरली.
त्यांच्या रक्ताच्या तपासण्यामध्ये कार्डियाक एन्झाईम्स जे असतात ते थोडे वाढलेले असल्या असल्यामुळं त्यांना continuous E C G monitoring करून गरज पडली तर एन्जिओग्राफीचीही गरज आपल्याला करावी लागेल. सगळ्याच पद्धतीची तयारी आम्ही ठेवलेली आहे. सध्याची कंडिशन स्थिर असून आपण एक दिवस रात्र आज ऑब्झर्व करून उद्या पुढचे काही निर्णय घ्यायचे असेल ते आपण फॅमिलीशी डिस्कस करून करूया.